काय मस्त लज्जतदार अशी भाजी दिसते ना, एकदम लाल लाल. ओळखा पाहू कसली भाजी आहे, एकदम छान आणि एकदम चविष्ट. ह्या प्रकारे जर तुम्ही केली ना तर कायम तुम्ही ह्याच प्रकारे करत राहणार. बघा एकदम छान अशी मस्त दिसते ना, कलर वगैरे एकदम सुंदर आणि एकदम चविष्ट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे व त्यामध्ये मी एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून घेतलेलं आहे व ते तडतडलं की आपल्याला मस्तपैकी लसणाच्या बारीक बारीक ह्या पाकळ्या करून टाकायच्या आहे व छान मस्तपैकी अशा खमंग त्या परतवून घ्यायच्या आहे. बघा आता ह्या जर अशा अख्ख्या जर कट करून जर आपण टाकल्या लसणाच्या पाकळ्या तर त्या भाजीमध्ये भाजी खाताना दाताखाली जेव्हा येतात ना त्या खूप सुंदर लागतात. आता इथे मी एक कांदा कट करून ठेवला होता बारीक, तो देखील आपल्याला इथं मस्त असा छान परतवून घ्यायचा आहे, अगदी ट्रान्सपरंट हो होईपर्यंत. हे बघा एकदम छान असा मस्त. आता हा परतून होत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. बघा आता इथे कांदा परतवून झालेला आहे. आता इथे मी एक टमाटा कापून ठेवलेला होता, तर तुम्ही हा आपण यामध्ये टाकून तो देखील कांद्याबरोबर छान मस्तपैकी असा परतवून घ्यायचा आहे. बघा अगदी कान टमाट्याला देखील पाणी सुटणार आहे, ते एकदम मस्तपैकी असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामधला सगळा कच्चेपणा निघून जाईल. आता यामध्ये मी अर्धा टीस्पून मी इथे छोटा चमचा हिंग घातलेला आहे. हिंगाची फोडणी तर अवश्य द्या, त्याने खूपच छान चव येते. आणि त्यानंतर मी इथं चवीनुसार मीठ घालून घेत आहे. बघा आता चव त्याच्यानंतर मीठ घातल्यानंतर कांदा टोमॅटो एकदम स्मॅश व्हायला आणि लवकर स्मॅश होतो. बघा आता इथे मी एक बटाटा कट करून घेतलेला आहे मोठ्या साईजचा, तो यामध्ये मी टाकून घेणार आहे. व हा कांदा टमाटा बटाटा एकत्र आपल्याला मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे, कारण बटाटा शिजायला आपल्याला इथे वेळ लागतो. छान वाफ काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मध्ये मध्ये आपल्याला याला चेक करायचं आहे व हलवत राहायचं आहे, म्हणजे एकदम सगळं मिक्स होऊन एकदम छान अगदी टमाटा पण एकदम छान शिजला जाईल आणि बटाट्याला पण एकदम छान मस्त टमाट्याची चव येईल आणि बटाटा पण आपला शिजला जाईल. बघू शकता तुम्ही इथे बटाटा पण अगदी थोडासा बाकी आहे शिजायला, तर इथे मी तुम्हाला दाखवते. बघा आता हा बटाटा एकदम छान शिजलेला आहे, अगदी थोडासा कचरट राहिला तरी चालेल, कारण आपण आता यामध्ये पालक टाकून घेणार आहे, तर त्यावेळेस तो छान शिजून जाईल. आता इथे मी हळद घालून घेत आहे, तिखटपणानुसार तिखट घालून घेत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे धनेपूड घालून घ्यायची आहे. बस आता याच्यानंतर काहीच घालायचं नाही आपल्याला. आता हे छान मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. सगळा मसाला हा आपल्या बटाट्याला लागला गेला पाहिजे.
बटाटा पण देखील मस्त शिजलेला आहे आपल्याला, तुम्ही पाहू शकता. आता इथं मी मस्त एक जुडी घेतली पालकाची व ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोरडी करून घेतली आहे, पाणी निथळून घेतलेलं आहे व बारीक बारीक अगदी देठांसकट बारीक बारीक आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहे. अगदी कोवळे देठ होते ते देखील आपल्याला घ्यायचे आहे, कारण पालकाच्या भाजीमध्ये खूप सारे जीवनसत्व आहे आणि हिरव्या पालेभाज्या इथं नक्की खाल्ल्या पाहिजे. आता ह्या टाकून मस्तपैकी बटाटा, कांदा, टमाटर बरोबर हे मस्तपैकी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पहा आता हे याला छान असं पाणी सुटणार आहे, तर आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पहा मध्ये मध्ये असं आपल्याला चेक करत राहायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. बघा पालकामुळे आपल्या या भाजीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे, तेल देखील सुटलेलं आहे. आपल्याला याच्यात दुसरं पाणी टाकायची गरज नाही, ह्या पाण्यामध्येच ही पालक एकदम छान शिजते. एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे आपल्या ह्या भाजीला. एकदा नक्की तुम्ही करून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि आपण हे टिफिनला देखील करू शकतो, देऊ शकतो, ऑफिसमध्ये पण टिफिनमध्ये देऊ शकतो, मुलांना पण खूप आवडतं. आणि अक्षरशः ही भाजी तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पोळीमध्ये घालून देखील रोल करून देऊ शकता, खूप सुंदर लागते ही भाजी. त्यानिमित्ताने मुलांना पण आवडते आणि मुलं असं खायला पाहत नाही तर मुलांना पोळीमध्ये देखील तुम्ही घेऊ देऊ शकता. बघा किती सुंदर कलर आणि किती छान आपली ही भाजी पूर्ण शिजलेली आहे. बघा एकदा नक्की करून बघा व मला कमेंट करा. एकदम छान अगदी पालक बटाटा तुम्ही जर कधी केली नसेल तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा मस्त आहे ना दिसायला एक वगैरे एकदम छान, अगदी एकदम मस्त झालेली आहे आणि चव पण खूप छान झालेली आहे. तर नक्की करून बघा. धन्यवाद.